कोल्हापूर शहरापासून 20 ते 25 किलोमीटरवरील धनगरवाड्यात रस्ते नसल्यानं नागरिकांना जीव गमवावा लागतोय. दगडूबाई देवणे भर दुपारी उन्हात काम करत होत्या, त्यावेळी त्यांना अचानक चक्कर आली. त्या खाली कोसळल्या. रुग्णालयाकडे जाण्यासाठी रस्ता नसल्यामुळं स्थानिक नागरिकांनी तातडीनं झोळीत घालून त्यांना पाचकटेवाडी इथं आणले. रस्ता खचल्यामुळं डोंगरातून उतरताना चौघांना अडचणी येत होत्या. कसं तरी करत त्यांनी दगडूबाई यांना रुग्णालयात नेलं, पण तोपर्यंत खूपच उशीर झाला होता. दगडूबाई यांना रुग्णालयामध्ये नेण्यासाठी दुपारी निघालेले गावकरी सायंकाळी रुग्णालयात पोहोचवले. दोंदडे इथं खासगी रुग्णालयात त्यांना आणण्यात आलं, मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात आले. त्यांच्या मागे पती, दोन मुलं आणि मुलगी असा परिवार आहे. त्यांच्या मृत्यूमुळे कुटुंबियांना मोठा धक्का बसला. चांगला रस्ता नसल्यामुळे रुग्णालयात पोहोचण्यास उशीर झाल्यामुळे दगडूबाई यांचा मृत्यू झाला. आरोग्यमंत्र्याच्या जिल्ह्यात ही घटना घडल्यामुळे संताप व्यक्त केला जातो.